या ठिकाणी आपण सविंदणे मिटगुलवाडी हद्दीतील कृषी पदवीधर अमित मिटगुले यांच्या डाळिंबाच्या बागेसमोर उभा आहोत. ही डाळिंबाची पाचशेवर झाडं आहेत, परंतु यावर्षी मध्ये मध्ये पाऊस झाल्याने या डाळिंबावर संपूर्ण असा करप्या रोग पडलेला आहे आणि ह्या रोगामुळं अख्खं डाळिंब या ठिकाणी शेतकऱ्याचं लाखो रुपयाचं कष्ट आणि भांडवल वाया गेलेलं आहे. तेल्या रोगामुळं ह्या डाळिंबाची फळं तर गेलेलीच आहेत, पण जी फळं आहेत तीही संपूर्ण काळी पडलेली आहेत. या ठिकाणी हे पहा, या ठिकाणी शेतकऱ्याला वर्षभर कोणत्याही प्रकारे कष्ट करावेत आणि ही बाग संपूर्णपणे ही फळं या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. ही सगळी फळं तेल्या रोगामुळं काळी पडलेली आहेत आणि शेतकऱ्याचं वर्षभराचं कष्ट आणि लाखो रुपयावर पाणी पडलेलं आहे. हे पुढं संपूर्ण लाईन दिसते पहा, पुढं एकही फळ नाही, सगळी फळं झडलेली आहेत आणि आहेत एक दोन फळं त्या ठिकाणी झाडावर शिल्लक आहेत. अशा प्रकारे या बागाची संपूर्णपणे हानी झालेली आहे. तर शासन शासन याला कुठं कुठं कसली भरपाई देणार? पण एक नैसर्गिक किंवा रोगाची तेल्या रोगाची आपत्ती आहे तरी डाळिंब या बागात जगाव्यात न जगाव्यात, मला वाटतं कदाचित यामुळंच शेतकऱ्यांच्या बागावर असा रोग पडल्यामुळं डाळिंबाची सगळी झाड फळं पडून गेल्यामुळं किंवा काळी झाल्यामुळं डाळिंबाचं उत्पादन कमी झालेलं असावं, त्यामुळंच डाळिंबाचे भाव अडकलेले असावे. ही झाडं पहा, या झाडाला एकही फळ तेल्या रोगामुळे राहिलं नाही. आहेत ती चार दोन फळं ती संपूर्ण काळी पडलेली आहे. संपूर्ण सरळ लाईन दिसते आहे. अख्खी लाईन शेतकऱ्याच्या अख्ख्या बागाची या तेल्या रोगामुळं नुकसान झालेलं आहे. तर या शेतकऱ्याने काय करावं असा प्रश्न समोर उभा राहिला आहे. हे पहा, संपूर्ण झाडं समोर संपूर्णपणे अशा प्रकारे या बागाची तेल्या रोगामुळं विल्हेवाट लागलेली आहे. पहा, ही अवस्था झालेली आहे फळांची.
अशा प्रकारे शेतकरी हवालदिल झालेला आहे. प्रगतिशील शेती करा करावी असा विचार करतो, लाखो रुपयाचं भांडवल या ठिकाणी घालतो, एका एका फवारणीला पाच पाच दहा दहा हजार खर्च येतो आणि अशा प्रकारे या संपूर्ण बागाची या तेल्या रोगामुळं वाताहत झालेली आहे. तरी शेतकऱ्यानं काय करावं हा प्रश्न शेतकऱ्यासमोर टाकलेला आहे. एखाद्या झाडाला कुठे चार दोन फळं राहिलेली आहेत, नाहीतर संपूर्ण बाग हा तेल्या रोगामुळे गेल्यानं समाधानकारक पाऊस झाल्यामुळं मुबलक पाणी झालेलं आहे. पण ज्या शेतकऱ्याला पाणी आहे त्याही शेतकऱ्याची अशी अवस्था होते. तेल्या रोगामुळं ज्या काही झाडांना फळे लागलेली आहेत त्या सर्व फळांची अशी वाताहत लागलेली आहे. झाडावरली संपूर्ण फळं लागलेली फळं त्या रोगामुळे एकतर फाकळलेली आहेत, काळी पडलेली आहेत. तर अशा प्रकारे या डाळिंब पिकाला यंदा डाळिंब पिकाला तेल्या रोगामुळं शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झाल्यामुळं मला वाटतं जास्त फळंच निघाली नसावीत. जास्त उत्पादन न झाल्यामुळं जास्त उत्पादन न झाल्यामुळं डाळिंबाला भाव वाढलेले असावे. दोनशे चारशे रुपये जो काही मार्केटमध्ये बाजार आपण ऐकतो तो मला वाटतं या रोगाची परिणती आहे. शेतकऱ्यानं त्यावेळी काय करावं हा प्रश्न यावेळेस हा रोग पहा, एकतर फळंही मोठं होत नाही, ही फळं अशी जाग्यावरच काळी पडतात. तीन तीन फळं लागले एका ठिकाणी आणि सगळी फळं झाडाची काळी झालेली आहेत. तेल्या रोग पडल्यामुळं ही फळं अशा प्रकारे काळी पडतात आणि शेतकऱ्याचं अतोनात नुकसान होतं. या झाडावर एक दोन फळं अपवादात्मक जिवंत आहेत आणि त्यांच्यावरही व त्यांचीही वाढ झालेली नाही. तर आत्ता आपल्याला कळलं असेल का डाळिंबाला भाव का वाढले. तिकडे थोडं कांद्याला टमाट्याला भाव वाढलं तर शहरी भागात आक्रोश होतो, पण हे डाळिंब कांदा हे पिकवताना शेतकऱ्याला किती रोगराईला, फवारण्याला, किती कष्टाला सामोरं जावं लागतं हे शहरी भागातील लोकांना कळत नाही. हा हे डाळिंबाचं झाड, त्यावर एकही एकही फळ तेल्या रोगानं नि ठेवलं नाही. तर शेतकऱ्यांना अशा वेळेला काय करावं हा खरा प्रश्न आहे. आणि भाववाढीचं कारण डाळिंबाच्या शेतकऱ्यांना तेला रोगामुळं डाळिंबाच्या बागाची बागा उद्ध्वस्त झाल्यामुळं, डाळिंबाचं उत्पादनात घट झाल्यामुळं, त्या ठिकाणी उत्पादनात घट झाल्यामुळं भाव वाढलेले आहेत. तरी उगाच गिऱ्हाईकांनी भाववाढीची कांदा वाढ, टमाट्याचे भाव वाढले तर ओरड न करता या बळीराजाला त्यावेळेला सहकार्य करावं अशीच शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. तर आपल्याला कळलंच असेल तर डाळिंबाला भाव, कांद्याला भाव का वाढतात? ज्यावेळेला शॉर्टेज होतं त्यावेळेला भाव वाढतात. पहा, एकाही झाडावर एकाही झाडावर तुम्हाला समोर एकही फळ दिसणार नाही. सगळी फळं तेला रोगामुळे गळून गेली किंवा काळी पडली अशी या बागांची अवस्था झालेली आहे. तरी सरकारनं शेतकऱ्यासाठी काय करता येईल किंवा भाव का वाढतात याची शहानिशा करावी, शेतकऱ्याला सहकार्य करावं, अनुदान द्यावं. लागलेल्या फळांची काही झाडांना फळे लागली थोडीफार, त्यांची ही काय अवस्था झालेली आहे. तेला रोगामुळं संपूर्ण बाग संपूर्ण बागाची विल्हेवाट लागलेली आहे. तरी डाळिंबाचे का का भाव का वाढले तर याला कारण हा तेला रोग आणि शेतकऱ्याचं झालेलं कमी उत्पादन, अतोनात हानी हे याचं कारण आहे. पहा, या बागाच्या दोन्ही बाजू आहेत. आपलं शेवटपर्यंत चार दोन फळे दिसतील. सगळी जी फळे लागली आहेत ती एकतर काळी झालेली आहेत किंवा अशा प्रकारे या पाचशे साडेपाचशे झाडांच्या तेल्या रोगामुळं संपूर्ण उत्पादनाची वाट लागलेली आहे. तर हे याचं कारण. ही संपूर्ण लाईन डाळिंबाला भाव का वाढले या व्हिडिओतून आपल्याला कळेल. SUDARSHAN PRABODHAN News, Sanaswadi, Pune. धन्यवाद.